नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर palghar police आता अलर्ट मोडवर आले आहेत. पालघरमधील सागरी सीमेवर palghar पोलिसांची करडी नजर आहे. पालघरच्या समुद्रकिनाऱ्यासह जिल्ह्यात ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. palghar police तटरक्षक दलाच्या सागरी गस्त नौकांसह ड्रोनमार्फत समुद्रातील हालचालींवर देखील palghar पोलिसांची नजर आहे. पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब मिसाळ पाटील यांनी ही माहिती दिली. तर समुद्रात संशयित हालचाली दिसल्यास समुद्रात मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांना देखील सतर्क राहण्याचा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे.
palghar जिल्ह्याला 83 किलोमीटरचा सागर किनारा आहे. या सागर किनाऱ्यावर असणारे coastal police station, landing points या संदर्भात संपूर्ण सुरक्षा यंत्रणा सतर्क करण्यात आलेली आहे. यामध्ये सागर सुरक्षा दल यांना ॲक्टिवेट करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर लँडिंग पॉईंटच्या ठिकाणी जे चेकपोस्ट आहेत ते चेकपोस्ट कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी सातत्याने नाकाबंदी सध्या सुरू आहे. त्याचबरोबर फिशरीज डिपार्टमेंटच्या वतीने जे ड्रोन उडवले जात आहेत त्या ड्रोनचा फीड हा आमच्याकडे घेण्यात आलेला आहे आणि कोणतीही संशयास्पद हालचाल असेल तर 12 नॉटिकल माईलपर्यंत सहजपणे फ्लाय करू शकेल अशा स्वरूपाचे ड्रोन या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडून कोणतेही सस्पेक्ट त्या बोट जर आढळली तर तात्काळ इंटरसेप्ट केली जाते. आमच्याकडे जी स्पीड बोट आहे त्याच्या माध्यमातून, कोस्टगार्डची बोट आहे त्याच्या माध्यमातून, फिशरीज डिपार्टमेंटची संयुक्त गस्तीसाठी बोट उपलब्ध आहे त्याच्या माध्यमातून या प्रकारची कारवाई करण्यात येत आहे. आणि पहलगामच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जो रेड अलर्ट आहे या पार्श्वभूमीवर कोस्टल सिक्युरिटी या दृष्टिकोनातून सर्वत्र उपाययोजना केल्या जात आहेत.